वयाची 117 वर्ष पार केलेल्या कुलसुंबी फरास यांचे दुःखद निधन. आळते तालुका हातकणंगले येथील कैलासवासी कुलसुंबी बाबू फरास यांचा जन्म 24 जानेवारी 1908 साली शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड या गावी झाला होता. त्यांचा विवाह हातकणंगले तालुक्यातील आळते गावातील बाबू फरास यांच्याशी झाला होता. त्या स्वभावाने अतिशय प्रेमळ होत्या. प्रत्येकाला आपलंसं करणं हा मोठा गुण त्यांच्या अंगी असल्यामुळे त्या आळते परिसरातील प्रसिद्ध होत्या. पण त्यांच्यावर वृद्धपाकळाने गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटेच्या वेळी घाव घातला व त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आजच्या धावपळीच्या युगात 117 वर्ष आपल्या स्वभावामुळे नातीगोती जपत पूर्ण केले होते. आळते गावातील प्रौढ महिला म्हणून त्यांना दादी या नावाने संबोधले जात असायचे. त्यांच्या जाण्याने गावावर शोकाकाळ पसरले आहे. त्यांनी नातू परतंडू यांची लहान मुले आपल्या अंगावर खेळवली आहेत. त्यांच्या जाण्याने लहान मुले खूप रडू लागली आहेत. शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता जियारत आळते तालुका हातकणंगले येथे आहे. लोकसंदेश दैनिकाचे हातकणंगले प्रतिनिधी समीर फरास यांच्या त्या आजी होत्या. आमच्या प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N51 news.